नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर्वीश आणि मम्मा. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे आम्ही बनवलं आहे मस्त वरण भात, फ्लावरची भाजी, चपाती असा माझा स्वयंपाक आता झालेला आहे. आणि या व्यतिरिक्त विशाल पण ऑफिसमधनं आले, चहा वगैरे पण झाला आहे. वाजलेत 8:30 आणि आता आम्ही निघतो थोडं बाहेर जाण्यासाठी, कारण कामच तसं आहे. तर आपला तुमच्या आमच्या सगळ्या लाडकेचा आर्विशचा आपला बड्डे येतोय 2 डिसेंबरला. आर्विश पूर्ण 2 वर्षाचा पूर्ण होऊन त्याला तिसरं वर्ष लागेल. तर आर्विशच्या बड्डेची थोडीफार शॉपिंग करायची, म्हणजे त्याला कपडे घ्यायचे आहेत आणि अजून काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत, तर त्यासाठी मी चालले. तर ते घेण्यासाठी मी चालले आणि मग तसं तुम्हाला पण दाखवते की मी काय काय खरेदी करते आणि काही गोष्टींचा विचार पण केलेला आहे. जर पॉसिबल झाला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल मी. मला एक कमेंट्स होती की ताई, हा जो तुमच्या तिघांचा फोटो आहे हा थोडा जवळून दाखव. तर हा फोटो आहे आर्विशच्या पहिल्या बड्डेचा आहे, तो तुम्ही बघू शकता, दिसतोय. तर हा फोटो आहे आर्विशच्या पहिल्या बड्डेचा. पहिला बड्डे आर्विशचा खूप जोरात साजरी झाला होता. म्हणजे आमच्या बिल्डिंगवरती जो टेरेस आहे तर ते पूर्ण मी बुक केलं होतं आणि पूर्ण डेकोरेशन, लाईटिंग्स, त्याच्यानंतर DJ असं सगळं ठेवलं होतं आणि खूप छान प्रकारे तो पहिला वाढदिवस त्याचा साजरी झालेला आहे. विशालनी आर्विशला घेऊन मस्त डान्स पण केला होता त्या गाण्यावरती. कोणतं विशाल ते? मेरी दुनिया तू ही रे हे बेबीमधलं सॉन्ग आहे, त्याच्यावरती विशालने मस्त डान्स पण केला होता आणि खूप छान छान त्याचे फोटो पण काढलेले आहेत. जर मला शक्य झालं तर मी लवकरच तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेल. आणि अजून तर पहिला बड्डे तर चांगला साजरा केला होता, पण हा सेकंड जो बड्डे आहे तो आम्हाला घरगुती पद्धतीने साजरा करायचा आहे. मी आले होते सोनाराच्या दुकानामध्ये, माझ्या नेहमीचे जे फिक्स ज्वेलर्स आहेत त्यांच्याकडे, आमच्या एरियामध्येच आहेत. आणि तुम्ही मला या ज्वेलर्सकडे भरपूर वेळा याआधी पण पाहिलेलं आहे. तर आज माझं असं काम होतं की आर्विशच्या हातातली जी मनगट्या होत्या ना, त्याची झीज झाली होती, म्हणजे त्याच्यातले जे मणी होते ना ते खूप झिजले होते, तर मला ते वाढवून घ्यायचे होते. आणि आता आर्विशचा बड्डे पण येतोय, तर एका हातात तर त्याचं निघून गेलं होतं, तुटलं होतं आणि एकाच हातामध्ये होतं. तुम्ही काही व्हिडिओमध्ये नोटीस पण केलं असेल की आर्विशच्याच एकाच हातामध्ये हे मनगटी होती. तर मी म्हटलं ठीक आहे, आणि आता फक्त 2 वर्षाचा आहे, अजून 1-2 वर्ष वापरले तरी चालतील, म्हणून मी त्याला नवीन मनगट्या बनवून घेण्यासाठी आले. तर हे असे मणी घेतलेत मी आर्विशच्या हातामध्ये. पहिले असेच होते सेम, तर त्याच साईजमध्ये, नाही त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ही. तर हे मणी घेतले आणि ते गाठून घ्यावे लागतील. तर तेच मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते, तर त्याच्यासाठी आलेली आहे, तर घेतले हे.
चला मग, जेव्हा पूर्ण आर्वीशच्या हातामध्ये घालेल तेव्हा तुम्हाला दाखवते. तर आमच्या किसन नगरमध्येच मी आलेले आहे आर्वीशचे कपडे घेण्यासाठी आणि आर्वीशचा पहिला बड्डेचा ड्रेस पण मी इकडेच घेतलेला. ॲक्च्युली मी पूर्ण मुलुंड फिरले होते, ठाणा फिरले होते, मला कुठेच नाही भेटलं. मग हे आमचे दादा आहेत. तर मग या दादांनी मला त्यांच्या मेन मार्केटमधनं आणून दिलं होतं ड्रेस. अक्षरशः ते एका ड्रेससाठी ते पूर्ण मार्केट फिरले होते लास्ट टाईम, कारण तो ड्रेस म्हणजे जे त्याचं म्हणजे जे काय बोलतो,
ब्लेझर कोट.
हा ब्लेझर कोट तो भेटत नव्हता त्यासाठी. तर मग यावर्षी पण मी आले आर्वीशचे कपडे घेण्यासाठी. कुसुम कलेक्शन म्हणून दुकानाचं नाव आहे इथे या आणि लहान मुलाचे कपडे खूप छान भेटतात.
किसन नगर.
किसन नगरमध्ये फेमस आहे हे दुकान.
नाही बस.
नाही,
ये
तर आर्वीशसाठी हा ड्रेस घेतलेला आहे आणि इकडे दादांच्या मातोश्री बसलेले आहेत. हो, किती वर्षापासून चालवतात मावशी तुम्ही? हा?
हे असं दुकान म्हणजे रोडला अशी चालवायची.
हा.
35-40 वर्ष झाली.
अच्छा, मावशी 35 ते 40 वर्षापासून चालवत आहे कपड्यांचं हे आणि ती म्हणजे एवढ्या वर्षापासून दुकान आहे त्यांचं, 35 ते 30 वर्ष ना. आणि आर्वीशसाठी हा ड्रेस घेतलेला आहे. आता घरी जाऊन तसं तुम्हाला दाखवेल. तर ठीक आहे, चला मग आर्वीशच्या बर्थडेची शॉपिंग अजून काय काय करायची ते पण दाखवते तुम्हाला. भेटते थोड्या वेळात. गाईज, आम्ही जस्ट घरी आलो आहोत आणि घरी आल्यानंतर मला चपात्या करायच्या होत्या. पटकन चपात्या केल्या मी. आर्विशला पण थोडंसं भरवलं, कारण त्याला पण खूप भूक लागली होती. आता जेवायला बसते आणि काही गोष्टी आणल्या त्या पण तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली मेंबर आहात म्हणून मी तो सगळं तुमच्यासोबत शेअर करत असते. तर जेवण करून भेटते मी तुम्हाला. इकडे स्वयंपाक रेडी आहे. स्वयंपाकामध्ये बनवलेलं आहे मी आता वरण, फ्लावरची भाजी आणि चपात्या. भात पण आहे, पण नंतर घेऊ. आम्ही दोघं जण जेवून घेतो. भूक लागली खूप मला. आणि आर्विश तर बघा, भरवलंय त्याला, पण ताट बघून त्याचं चालू आहे. खाली बस तू, खाली बस.
आर्विश. खाली बसा, चला जेवण करायला खाली बसा.
खाली बस.
व्हेरी गुड.
खाली बसा.
Very good.
Very good. मांडी घाला, मांडी घाला, मांडी घालून बसा.
मांडी.
मांडी घाला पहिले. मांडी कशी घालायची? ठीक आहे, चला. तर मंडळी, आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर उशीर झालेला आहे, भूक खूप लागली होती म्हणून पटकन जेवायला घेतलं ना विशाल?
खूप भूक लागली होती. ते हिला लवकर हिला बोललो, म्हणजे हिने अर्धा स्वयंपाक तर करून ठेवला होता, फक्त चपात्या बाकी होते.
चपात्या बाकी होत्या.
तर तिने आल्यावर पटपट लवकर चपात्या केल्या. मग आम्ही जेवण वगैरे केलं. आर्विशला पण भरवलं, आर्विशने पण जेवण केलं आता. तर चालू आहे त्याचं खेळणं.
हो.
तर तुम्हाला वाटत असेल की विशाल कुठे गेला, पण तुम्हाला माहिती की मला शूट करावं लागतं, की मी जास्त वेळ तुमच्यासमोर नाही येऊ शकत.
हो, ठीक आहे, काय आता चालूच राहणार तसं आपलं. तर ठीक आहे. आणि चला, काही गोष्टी आणल्या तुम्हाला दाखवून देते काय आहे ते.
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे आज आर्वीशच्या बर्थडेची शॉपिंग चालू होती आमची. तर आर्वीशचे कपडे घेऊन झालेत आणि कपडे घेतल्यानंतर, थांब बाळा थांब, कपडे घेऊन झाले. त्याच्यानंतर अजून केकची ऑर्डर द्यायची बाकी आहे, जेवणाची ऑर्डर द्यायची बाकी आहे आणि डेकोरेशन तर आम्ही घरीच करून घेऊ या वेळेला, बाहेर नाही देणार डेकोरेशनसाठी आणि घरातच करायचं म्हणून सिम्पल सोबर असेल सगळं काही. तर कपडे तुम्हाला ज्यावेळेस आर्विश घालेल त्यावेळेस तर पूर्ण कपडे दिसतीलच बड्डेच्या दिवशी. आणि या व्यतिरिक्त अजून आर्विशसाठी काहीतरी गोष्ट घेतली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. तर आर्विशसाठी घेतली आहे चैन गळ्यातली. त्याच्याकडे कानातलं आहे, म्हणजे कानातलं एक स्टोन आहे त्याच्या कानामध्ये. नंतर त्याच्या गळ्यामध्ये पान पण आहे आणि हातामध्ये मनगटा पण, मनगटा होता त्याच्या ऑलरेडी, पण त्याचे मनी ते झीज झाली होती, तर त्या मनगटा पण मी बनवून घेतला. त्याच्या हातामध्ये आहे, थोड्या वेळात तुम्हाला दाखवते. ते मनी, तर ते 10 मणी घेतले होते आणि 10 मणी लगेच गाठून त्याच्या हातामध्ये घालून दिले थोडं. आणि ही आर्विशसाठी चेन घेतलेली आहे. त्याच्या पहिल्या बड्डेला आम्ही काही नव्हतं घेतलं ना विशाल? पहिला बड्डे आम्ही असाच जोरात साजरे केला होता, पण काही सोन्याची वस्तू नव्हती घेतली. तर सेकंड बड्डेचं गिफ्ट त्याच्यासाठी घेतलंय आणि हे विशालनी घेतलंय. माझं काही नाही आहे किंवा आपल्या यूट्यूबचं काही नाही आहे त्याच्यामध्ये. हे विशालनी त्यांच्यातर्फे आर्विशसाठी घेतलेलं आहे. तर मी चॉईस करायला मी होते. <laughs> तर ही अशी चैन आहे आर्विशसाठी, छोटीशी आहे, छान आहे. त्याच्या साईजला नाही मोठी आहे ती, म्हणजे एवढी पण छोटी नाही आहे, पण तो मोठा होईल तर घालू शकतो. पण एक वस्तू होऊन जाते, त्यासाठी मी म्हटलं त्याच्या याने घेऊन टाकली. तर घेतली आहे बघा, दिसते व्हिडिओमध्ये, मस्त नाजूकशी चैन आहे आणि बड्डेच्या दिवशी मी त्याला घालेली ही चैन. तर आता स्वामींसमोर ठेवते जरा वेळ. एखादी नवीन गोष्ट आपण घरामध्ये आणतो तर पहिले देवाला दाखवतो, तर ही स्वामींसमोर ठेवेल. म्हणजे आमच्या घर मी तरी असंच करते, पहिली गोष्ट म्हणजे स्वामींना दाखवते, गणपती बाप्पाला दाखवते की बाबा हे घरात आलं आहे म्हणून असं. तर त्यासाठी आर्विश मिठूला त्रास देतोय, माझं तिकडे पण लक्ष आहे सोबतच. तर कसं वाटलं आर्विशचं गिफ्ट त्याच्या मम्मा आणि पप्पांकडनं स्पेशली? तर कसं वाटलं आर्विशचं गिफ्ट हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बाकी भाजीपाला वगैरे आणलं आहे मी, वांगे आणले, फ्लावरची भाजी आणली आहे. भाजीपाला जो मला लागतो तो घेऊन आले मी, पण ह्या ह्या गोष्टी केल्या. आणि दुकानात ही शूट नाही केली, कारण मला वाटत नव्हतं की मी घेईल म्हणून. त्यामुळे मग माझा तोच विचार चालला होता की होतंय की नाही पॉसिबल, होतंय की नाही पॉसिबल, असं चाललं होतं. पण मग झालं तर मग तेव्हा व्हिडिओ शूट करायला काही जमलं नाही, पण मग घेऊन झाली आणि म्हटलं आता घरी गेल्यावरच दाखवते असं.
तर कशी वाटली, कसं वाटलं आर्वीशचं गिफ्ट कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा ना विशाल, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतं जर आपण आपल्या बाळासाठी, आपल्या मुलांसाठी जे करतो ते खूप एक छान, म्हणजे एक काय म्हणतात त्याला, एक एक्सपिरियन्स असतो, म्हणजे खूप एक छान वाटतं, एक फिलिंग असते की त्यांच्यासाठी काय आणि आपल्या मुलांसाठी, बाळासाठी करण्यामध्ये खूप आनंद मिळतो.
खूप सुंदर, खूप छान. ॲक्च्युली तर अशी दिसते मस्त नाजूकशी छोटीशी. ठीक आहे, चालेल. तर आता घरातलं खूप काम आवरायचं आहे. मला असं वाटतं आर्वीशच्या बर्थडेची शॉपिंग, त्याची शॉपिंग झालेली आहे आता. शूज बघू, शूज त्याचे एक नवीन जोडे आहे घरात ठेवलेले, तेच मी त्याला घालेल. आणि कपडे म्हणाल तर आर्विशकडे खूप कपडे आहेत. त्याच्या आत्याने पण आता लास्ट टाइम कपडे आणले होते दिवाळीच्या वेळेस, ते पण कपडे आहेत. परत पप्पांनी पैसे दिलेले ते पण कपडे त्याला घेतलेले आहेत मी. आणि भरपूर कपडे झालेले आहेत त्याच्याकडे. तरी हा पण ड्रेस मी त्याला घेतला की घरचा एक ड्रेस असावा म्हणून. अजून मला असं वाटतं त्याचे आर्विशचे 4 ते 5 ड्रेस असे आहेत की त्याने अजून घातलेले नाही आहेत, ते त्याला घालायचे आहेत <laughs> अजून. तर ठीक आहे. मला घरातली खूप कामं आवरायचे आहेत, भांडी घासायची आहेत, लादी परत घाण झाली, लादी पण साफ करायची आहे. तर असं माझं चालू आहे. उशीर झाला आहे भरपूर जास्त. आता आता वाजलेत 11 आणि घरातलं अजून सगळं आवरायचं आहे. म्हणजे मला 12 साडेबारा होतील, प्लस व्हिडिओ एडिट करायचा आहे, म्हणजे उद्या टायमात तरी मला पोस्ट करता येईल. आणि हो, व्हिडिओचा टाईम फिक्स नाही करता येते, तसं कारण पण आहे, कारण व्हिडिओ कधी दुपारी एडिट केला जातो, कधी रात्री एडिट केला जातो. आणि आर्विश कधी दुपारी म्हणजे झोपतो तो 2:30 वाजेपर्यंत, पण माझे काही कामं असतात बाकी, ते पण करावे लागतात. त्यामुळे मग असं पटकन एक टाईम फिक्स करून नाही चालणार मला, म्हणून कोणत्या पण टायमाला आपला व्हिडिओ येतो. तर ते तुम्ही थोडंसं समजून घ्या. काही दिवस असेल आर्विश जर मोठा झाल्यानंतर त्याला मला टाईम भेटेल तेव्हा आपण नक्की टाईम फिक्स करू. पण आता सध्या तरी जसं आहे तसं तुम्ही प्लीज मला समजून घ्या. आणि कालचा जो व्हिडिओ होता काळ्या मटणाचं मटण, तर ते खूप छान झालं आणि त्या व्हिडिओचे खूप छान छान कमेंट्स आहेत, मी कमेंट्स पण वाचते सोबतच. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आम्ही इकडेच एंड करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय बाय करा.
बाय कर बेटा.
अरे बाय कर. बाय.
Bye bye.